मंडळी, 15 august 2025 पर्यंत जे काही ग्रहमान तयार होतंय ना, त्या ग्रहमानाचा 7 राशींना लाभ होणार आहे. त्यांना त्यांच्या आयुष्यात भरभराट, पैसा, प्रतिष्ठा, भाग्योदय, कल्याणकारी घटना अशा सगळ्या गोष्टींचा अनुभव येऊ शकतो, असं ज्योतिषशास्त्र सांगते. मग कोणत्या आहेत त्या 7 राशी आणि असं कोणतं खास ग्रहमान तयार होतंय, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, 15 ऑगस्टपर्यंत जे ग्रहमान तयार होतंय ते नक्की कोणतं ग्रहमान आहे ते आता आपण बघूयात. 16 जुलै रोजी सूर्याने कर्क राशीत प्रवेश केलाय. सूर्याच्या संक्रमणाचा हा काळ संक्रांत म्हणून ओळखला जातो. त्यामुळे नवग्रहांचा राजा मानल्या गेलेल्या सूर्याने कर्क राशीत प्रवेश केलाय. पुढील महिनाभराचा हा काळ कर्क संक्रांत असेल. कर्क राशीतच सध्या बुधही विराजमान आहे. कर्क राशीतील सूर्य आणि बुधाच्या युतीने बुधादित्य राजयोग जुळून येतोय. तसंच चंद्र मकर, कुंभ, मीन या राशीतून भ्रमण करेल. त्यामुळे चंद्राचा कुंभ राशीतील राहूशी ग्रहण योग जुळून येईल. तसेच मीन राशीतील शनीशी युती योग जुळून येईल. त्यामुळे चंद्र आणि मंगळ केतू यांचा षडाष्टक योग जुळून येईल. तसेच गुरु आणि चंद्राचा वसुमान योग देखील जुळून येईल. आगामी काळातील या ग्रहांच्या गोचराचा अनेक राशींवर लाभ होईल. लाभ होणाऱ्या राशी कोणत्या आहेत ते आता आपण जाणून घेणार आहोत. तसेच लाभ कशा प्रकारचा होणार आहे तेही आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात आधी बघूयात मेष राशीबद्दल. मेष राशीच्या लोकांना नशिबाची साथ मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी आत्मविश्वास वाढेल. वरिष्ठ आणि सहकारी तुमच्या कामाची प्रशंसा करताना दिसतील. तसेच तुमची प्रतिमा देखील उंचावू शकेल. व्यावसायिकांसाठी फायदेशीर काळ राहू शकेल. तसेच महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. सामाजिक आणि धार्मिक कार्यात तुम्ही उत्साहाने सहभागी व्हाल. सार्वजनिक ठिकाणी प्रतिभा दाखवण्याची संधी मेष राशीच्या लोकांना हा काळ देऊन जाईल. तसेच आदरही मिळू शकेल. एखादी नवीन जबाबदारी किंवा एखादं नवीन पद देखील तुम्हाला या काळामध्ये नक्कीच मिळू शकतं. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभदायी ठरू शकतो. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी येणारा काळ शुभ म्हणावा लागेल, कारण कामाच्या ठिकाणी नशिबाची साथ मिळताना दिसेल. प्रलंबित कामं लवकर पूर्ण होतील. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. मान सन्मान आदर वाढू शकेल. तसेच उच्च शिक्षणाच्या क्षेत्रात चांगले पर्याय समोर येऊ शकतात. सुखसोयी आणि सुखसुविधा यामध्ये वाढ होईल. वडील किंवा वरिष्ठ लोकांचा पूर्ण पाठिंबा तुम्हाला या काळामध्ये मिळताना दिसेल.
नोकरदारांसाठी उत्तम काळ हा मानावा लागेल. पदोन्नती किंवा पगारवाढीचा लाभ मिळू शकतो. जोडीदाराशी संबंध अनुकूल राहतील. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांचं करिअर आणि व्यवसायात नवीन उंची गाठताना दिसेल. व्यवसायात चांगला नफा मिळू शकतो. नवीन करार देखील होऊ शकतात. तसेच सरकारी किंवा प्रशासनाशी संबंधित एखाद्या प्रभावशाली व्यक्तीकडून तुम्हाला पाठिंबा मिळण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर जुनी अडकलेली कामं गती घेतील. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रगतीच्या संधी प्राप्त होऊ शकतात. कामाचं कौतुक होईल. त्याचबरोबर पदोन्नतीची देखील शक्यता असेल. मुलांच्या संबंधित काही चांगल्या बातम्या देखील ऐकायला येतील. त्याचबरोबर वैवाहिक जीवन सुद्धा आनंदी असेल. त्यानंतर आहे सिंहरास. सुख, सौभाग्य, प्रगती या सगळ्या गोष्टी सिंह राशीच्या लोकांना 15 ऑगस्टपर्यंतचा काळ देऊन जातोय. पदोन्नती, बदली याची सुद्धा शक्यता आहे. त्याचबरोबर कामाच्या ठिकाणी प्रतिष्ठाही वाढेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. कार्यक्षेत्रातील प्रगतीमुळे आत्मविश्वासही वाढलेला असेल. कुटुंबात आदर वाढेल. तसेच परदेशात जाण्याची योजना आखणाऱ्या लोकांना काही चांगली बातमी देखील मिळू शकते. आंतरराष्ट्रीय स्तरावर करिअर किंवा व्यवसाय वाढवण्याची संधी देखील मिळेल. कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होऊ शकतं. त्यानंतर आहे धनुरास. करिअर आणि व्यवसायाच्या क्षेत्रात नवीन संधी धनुराशीच्या लोकांना मिळू शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर हा काळ अनुकूल आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचा पूर्ण पाठिंबा मिळेल. कामाचं कौतुक होईल. अनपेक्षित आर्थिक लाभ होण्याची देखील शक्यता आहे. कौटुंबिक आघाडीवर थोडी सावधगिरी बाळगण्याची गरज आहे. एखाद्या छोट्या गोष्टींवरून भावंडांशी वाद होतील. त्याचबरोबर घरातील वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला थोडं अस्वस्थ वाटू शकेल. कालांतराने आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल मात्र होतील. नात्यामध्ये विश्वास आणि प्रेम नक्कीच वाढेल. त्यानंतर आहे कुंभरास. शुभता, सौभाग्य या गोष्टींचा लाभ कुंभराशीला होणार आहे. त्याचबरोबर यश आणि नफा मिळण्याची संधी देखील मिळू शकते. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीची भेट देखील होऊ शकते, जी भविष्यात फायदेशीर ठरू शकेल. करिअर आणि व्यवसायाच्या दिशेने केलेले प्रयत्न यश मिळवून देऊ शकतात. कामाच्या ठिकाणी तुमचे वरिष्ठ आणि तुमचे कनिष्ठ सुद्धा तुम्हाला सहकार्य करतील. त्याचबरोबर तुमच्या कामाची प्रशंसा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतील. कामाच्या ठिकाणी आणि घरात आदर वाढू शकेल. त्याचबरोबर एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना साडेसाती सध्या चालू आहे, पण तरी सुद्धा जे ग्रहमान 15 ऑगस्टपर्यंत तयार होतंय ते भाग्याची साथ मिळवून देणारं ठरेल. परदेशाशी संबंधित कामात फायदा होण्याची शक्यता देखील आहे. त्याचबरोबर अभ्यासासाठी किंवा व्यवसायासाठी परदेशात जाण्याचा विचार जर तुम्ही करत असाल तर आशेचा किरणसुद्धा दिसू शकतो. कोणतेही व्यवहार अडकले असतील तर ते पूर्ण होऊ शकतात. त्यातले अडथळे देखील दूर होऊ शकतात. आयात निर्यात, रुग्णालय, मेडिकल स्टोअर, लॅब इत्यादी क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालावधी सकारात्मक ठरू शकेल. तसेच धार्मिक कार्यात रस वाढेल, सामाजिक वर्तुळ वाढेल. त्याचबरोबर मित्रांच्या मदतीने नवीन कमाईच्या संधी देखील मिळू शकतात. जोडीदारासोबतच्या नात्यात गोडवा सुद्धा वाढेल, नसेल तर तो निर्माण होण्याची शक्यता देखील आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना या सर्व योगांचा 15 ऑगस्टपर्यंत मिळणार आहे लाभच लाभ. पण जाता जाता तुमच्या करिअरची गाडी कुठे अडली असेल तर मग तुमची रास कुठलीही असू द्या, तुमचा व्यवसाय चालत नसेल, तुम्हाला म्हणावं तसं यश तुमच्या शिक्षणात मिळत नसेल तर कुठला उपाय करायला हवा ते आपण बघूयात. सूर्य महाराज आपल्याला पद प्रतिष्ठा मिळवून देतात. सूर्य हा असा ग्रह आहे जो आपल्या करिअरची गाडी रुळावर आणू शकतो. म्हणूनच सूर्य उपासना केली असता करिअरमधील सगळे अडथळे दूर होतात. सूर्य उपासनेचे दोन मार्ग आहेत. एक तर रोज आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करणं. हे स्तोत्र म्हणता येत नसेल तर दुसरा सोपा उपाय म्हणजे रोज सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि बरोबर सूर्योदयाच्या वेळेला तांब्याचा कलश घेऊन त्यामध्ये पाणी घेऊन त्यात कुंकू किंवा लाल चंदन टाकून अक्षदा मिळालं तर एखादं फूल टाकायचं आहे आणि हे जल सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. याला सूर्याला अर्घ देणं असं म्हणतात. हा उपाय केल्याने करिअरची गाडी रुळावर येते, करिअरमधले सर्व अडथळे दूर होतात असं ज्योतिषशास्त्र सांगतं. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच फेसबुक पेजलाही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.